भीमा कोरेगाव येथे 1 जानेवारी रोजी साजरा होणाऱ्या विजयस्तंभ अभिवादन सोहळ्यासाठी सातारा जिल्ह्यातील हजारो अनुयायी जाणार असून याची पूर्वतयारी झाली आहे. सर्वांनी शिस्तीने जाऊन या सोहळ्याचा आनंद घ्यावा असे आवाहन विविध संघटनेच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात रिपब्लिकन सेना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष चंद्रकांत खंडाईत यांनी यावेळी हे आवाहन केले. सातारा जिल्ह्यातून प्रत्येक गावातून अनुयायी या सोहळ्यासाठी आज रात्रीपासूनच निघणार असल्याचे त्यांनी सांगितले.
1 जानेवारी हा दिवस हा खरं तर इथल्या SC ST समूहाचा आणि संपूर्ण इतंभूत जनतेचा एक आत्मसन्मानाचा दिवस म्हणून मोठ्या उत्साहानं साजरा केला जातो. पूर्वी थोडंसं लोकांना त्या इतिहासाबद्दल माहिती नसायची, परंतु अलीकडं माहिती आणि तंत्रज्ञानाच्या माध्यमातून या भीमा कोरेगावच्या लढ्याचे गावातल्या शेवटच्या माणसापर्यंत हा इतिहास पोहोचलेला आहे. आणि विशेष करून हा एक राजकीय लढाई म्हणून तो एक विषय आहेच, परंतु जो आमची अस्मितता आहे, पूर्वीच्या लोकांची जी अस्पृश्यता पाळली जात होती ते त्याची चीड मनामध्ये होती पेशव्यांच्या संदर्भामध्ये, आणि त्या चिडीपोटी हे जो लढा केलेला आहे आणि पेशव्यांना हरवून आपली अस्पृश्यता घालवण्याच्या दृष्टिकोनातून जे शौर्य गाजवलेलं आहे, आणि म्हणून हा लढा आम्हाला आमच्यासारख्या लोकांना दुहेरी इतिहासाचा असल्यामुळं आणि आमच्या सन्मानाचा असल्यामुळं आबाल वृद्ध महिला मुलं ही प्रत्येक गावातून स्वतःच्या गाड्या किंवा मिळेल त्या वाहनाने किंवा भाड्याने गाड्या न करून कमीत कमी प्रत्येक गावातून एक एक गाडी तरी या दिवशी भीमा कोरेगावला जात असते. आणि त्यामुळं त्यांच्यामध्ये एक भीमा कोरेगावला गेल्यानंतर मॉब सायकोलॉजी म्हणून जी क्रांतीची ज्योत निर्माण होते आणि त्यातूनच फुले शाहू आंबेडकरांची जी क्रांती आहे ही शेवटच्या माणसापर्यंत पोहोचण्याच्या दृष्टिकोनातून उद्याचा दिवस आहे तो आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. आणि त्यामुळं सातारा जिल्ह्यातून सुद्धा गावोगावातून माणसं जातात. उद्या आमचे ज्येष्ठ नागरिक संघ जो आहे जवळजवळ 70च्या पुढची मंडळी आहे, पण तीसुद्धा उद्या गाडी करून या अभिवादन करण्यासाठी, त्या विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी जाणार आहेत. अनेक लोकांनी ते जावं, ते पाहावं आणि ही क्रांती समजून घ्यावी अशी पुन्हा एकदा उद्याच्या निमित्तानं विनंती करून पुन्हा एकदा सर्व आंबेडकरवाद्यांच्या वतीनं या क्रांतीस्तंभास विनम्र अभिवादन करतो. जय भीम.
गेले कित्येक वर्ष, जवळजवळ 10 ते 15 वर्ष झालं, आमच्या सातारा इथला सम्यक ज्येष्ठ नागरिक संघ हा भीमा कोरेगावला प्रत्येक वर्षी 1 जानेवारीला जात असतात. प्रत्येक वेळेला 20-20 माणसाची एक एक गाडी असते. अशा पद्धतीनं बऱ्याच गाड्या तिथं आम्ही जात असतो आणि प्रत्येकाला आम्ही आव्हान करतो की आपण जाताना आपल्याबरोबरच इतर काही वस्तू न घेता स्वतःपुरतं जेवण, स्वतःपुरती पाण्याची बाटली, बसायला एक सतरंजी किंवा वर्तमान पेपरचा कागद, जेणेकरून आपल्याला विजयस्तंभाला अभिवादन दिलं, अभिवादन केलं, त्याच्यानंतर आपण कुठेतरी एकत्रित बसून भोजन करायचं असतं. अशा पद्धतीचं आम्ही त्याचं सर्व नियोजन करत असतो आणि ह्या नियोजनाला प्रतिसाद सर्व जे सम्यक ज्येष्ठ नागरिकांनी दिलेला आहे आणि जे जे आमच्याबरोबर येतात ते सर्व ज्येष्ठ नागरिक आहेत. म्हणून आम्ही त्या गाडी केलेल्या आहे, त्याला फलक पण लावतो. सम्यक ज्येष्ठ नागरिकातर्फे धम्मसहल हा फलक लावतो. आणि 1 जानेवारीला जाण्याचं महत्त्व म्हणजे काय, ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 21 एप्रिल 1927 रोजी कोरेगाव भीमा इथं स्वतःहून तिथं भेट दिली होती, विजयस्तंभाला अभिवादन केलं होतं. आणि त्यानंतर जे जे प्रत्येक गावामध्ये ही जी बाबासाहेबांनी भेट दिलेलं शौर्यदिन आहे आणि त्या शौर्यदिनाला विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी जाण्याची कल्पना रुजलेली आहे. आणि त्या कल्पनेनुसार सर्वजण प्रत्येक गावातनं स्वतः महाराष्ट्रातनं सगळ्या प्रत्येक गावातनं जिल्ह्यातनं लोकं येतात आणि तिथं अभिवादन करतात आणि संध्याकाळी आपापल्या घरी परत येतात. हा एक शौर्यदिनाचा महत्त्वाचा आणि अत्यंत उत्साहाचा दिवस आहे आणि त्यामुळं अभिवादन, विजयस्तंभाला अभिवादन करणं हे एकच ध्येय असतं आणि त्याच्यातून त्यांना स्फूर्ती मिळते, ती स्फूर्ती घेऊन ते पुढचं आयुष्य पुढच्या 1 तारखेची वाट बघत बसतात.